हाय एव्हरीवन, सकाळी सकाळी आम्हाला जायचं होतं. आमच्या घराच्या 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती गोशाळा आहे आणि खूप दिवसाचं बघायचं होतं. खूप जणांकडनं ऐकलं होतं की खूप छान पद्धतीने तिथं केलेलं आहे, बघण्यासारख्या गोष्टी आहे आणि खूप लोक तिथे जात असतात. इव्हन ना वॉकला लोक इथे जातात. ह्या सगळ्या ज्या दिसत आहे कांद्याच्या चाळी, कारण की आमचं जे गाव आहे ना ते एक व्यापारी गाव आहे, म्हणजे त्याला मिनी दुबई आपण म्हणू शकतो. इतक्या करोडांची उलाढाल रोजची या ठिकाणी असते. सो फायनली इतक्यात आपण येऊन पोहोचलो. ही आहे गोशाळा, तिला जिला उज्ज्वल गो संरक्षण संस्था म्हणून ओळखलं जातं. बाजूला सगळ्या ह्या ज्या आहेत ना चाळी आणि बाजूला हे जे शेणखत शेणापासून ज्या तयार केलेल्या गौऱ्या आहे, तर इथे खूप मोठ्या प्रमाणावरती हा सगळा प्रोजेक्ट जो आहे तो तो चालत असतो. त्याचं थोडंसं एक्सप्लेनेशन पण मी तुम्हाला पुढे देतेच. सो आम्ही गाडी पार्क केली आणि इकडे आलो. थोडंसं ऊन झालेलं होतं, पण जर सकाळच्या वेळेस आलं ना तर खूप मस्त असतं. आणि इथे बघू शकतात वरती गाय लावलेली आहे, गोमाता लावलेली आहे. खाली एंट्रीलाच त्या गाय वासरूची पण प्रतिकृती आहे. ज्या वेळेस आपल्या दिवाळीला वसुबारस सण असतो ना, त्या दिवशी पण इथे खूप गर्दी असते. सगळे गोमातेचं पूजन करायला इथे जवळच येतात. त्याचबरोबर वडाची झाडं वगैरे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं इथं लावलेली आहे, जेणेकरून मस्त अशी हवा, सावली आणि छान वातावरण तयार होईल. सोबतच जॉगिंग पार्क आहे, गार्डन आहे मुलांना खेळण्यासाठी, एक छोटासा हॉल आहे जिथे वेगवेगळे कार्यक्रम वगैरेही आपण करू शकतो. सो छान असं हे तर आत्ता झालं, ज्यावेळेस आधी होतं ना त्यावेळेस असं नव्हतं. सो आता हेच सगळं आम्हाला एक्सप्लोअर करायचं होतं आणि हे मस्त असं फोटोशूटसाठी होतं की थोडेसे मग आम्ही फोटोज वगैरेही क्लिक केले. एवढ्या छान ठिकाणी आलेलो आहोत म्हटल्यावरती आपल्याला आठवण म्हणून. आणि मी ना इथे बोलत होते, पण बाजूला कसलं तरी काम चालू होतं, त्यामुळे तो आवाज काही व्यवस्थित येत नव्हता, त्यामुळे ते कट केलं. फोटो काढलेच मस्त आणि मुलांना इथे खेळायचं होतं, पण हे खूप जास्त तापलेलं होतं, कारण की दुपारचे 12 वाजलेले होते. सो म्हटलं चला नेक्स्ट टाइम ज्या वेळेसही कधी येऊ ना त्यावेळेस सकाळच्या वेळेस येऊ, कारण की मग ते सकाळच्या थंड हवेत मुलांनाही खेळायला छान वाटतं आणि समोरच छान असा लॉन्स देखील होता. आता सगळ्याच गोष्टी तुमच्यासोबत नक्की शेअर करते, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण तुम्ही बघत राहा. या ठिकाणी ही वेल लावलेली होती. ही वेल कसली माहीत नाही, पण सगळीकडे ही वेल पसरलेली होती आणि तिला छोटंसं जसं करवंद येतं ना तसं फळ पण आलेलं होतं, पण नेमकी ते काय आहे ना तेच मला कळत नव्हतं. आम्ही बघितलं आणि पुन्हा टाकून दिलं. त्यानंतर ना बाजूने भरपूर अशा तुळशी वगैरेही आलेल्या होत्या आणि मस्त असा सिमेंटचा रस्ता केलेला आहे, त्यामुळे दिसायलाही छान. शिवांश तर असा मोकळा रस्ता दिसला की पळतच सुटतो.
भरपूर अशी आंबाची झाडं, लिंबाची झाडं, त्याचबरोबर जांभूळ असे वेगवेगळे सगळे झाडं लावले होते. हे बघू शकतात, हे आहे जांभूळचं झाड. पहिले कळत नव्हतं, पण त्याचा वास घेतल्यानंतर कळालं. आणि खूप मोठं पटांगण आहे, कितीतरी एकरमध्ये ही जी आहेत ना केल लावलेलं आहे. त्याचबरोबर ज्या बाजूला दिसतंय ते सगळं शेणखत आहे आणि ते कसं कुठून करतात तेही तुम्हाला दाखवते. बाजूला कांद्याची चाळ आहे आणि हा सगळा जो प्लॅन आहे म्हणजे ही गोशाळा जी सगळी उभी केली आहे, तर हे आहे पिंपळगाव बसवंत. आणि पिंपळगाव बसवंतमध्ये आशिया खंडातील सगळ्यात मोठं कांदा आणि टोमॅटोचं मार्केट आहे. सो मिस्टर आणि आम्ही हे सगळं असं चर्चा करत चाललो होतो, मुलांचं खेळणं पण चालू होतं. तर इथे सगळं जी मार्केट आहे त्या मार्केटमध्ये भरपूर असे व्यापारी असतात आणि हे जे आहेत ना पुढचे म्हणजे पावसाळ्याचं त्यांचं खाणं आहे. तर चला आता सुरुवात करूया. इथे सगळे हे जे जनावरे आहे म्हणजे गाय आहे, म्हैस आहे, बैल वगैरे वासरं सगळे प्रकार आहे. सगळ्या प्रकारच्या गौमाता पण या ठिकाणी आहे आणि यांचं संरक्षण, पालन, त्यांचं खाणं पिणं या सगळ्या गोष्टी इथे केल्या जातात. इवन त्यांना दुखलं खुपलं त्यांच्यासाठी डॉक्टर्स अवेलेबल असतात इथे. आणि आता यांच्यापासून काय काय आपल्याला फायदा आहे, प्लस त्यांचं संरक्षण पण होतं या ठिकाणी. त्यामुळे ज्या भटक्या अशा रस्त्यावर सोडून दिलेल्या बरेच शेतकरी किंवा अशी लोकं असतात ज्यांना त्यांचं पालनपोषण करणं शक्य होत नाही, ते असे रस्त्यामध्ये सोडून देतात. आणि त्यावेळेस आहे ना ही जी संस्था आहे ती त्यांना अशी पद्धतीने सांभाळते, त्यांचा सगळा खर्च करते आणि हा सगळा खर्च जो मॅनेज होतो ते जे आपले मार्केट कमिटीचे सभासद आहे जे मेन दिलीप काका बनकर, त्यांनी ही चालू केलेली आहे. त्यांच्या बरोबरीने सगळे शेतकरी, व्यापारी वर्ग हे सगळं त्यांच्या बाजूने आहे. आणि जेव्हा व्यापारी ही सगळी खरेदी कांदा टोमॅटोची करतात, त्यांच्या ज्या खरेदीवरती त्यांना काहीतरी असे टक्कामध्ये ठरवून दिलेला आहे आणि तो पैसा इकडे त्यांच्याकडनं वसूल होतो. सो हे सगळे जे आहे त्यांनी या गौरव संरक्षण संस्थेसाठी भरपूर अशी मोठी मोठी देणगी दानवीर त्यांना देणगीदार आहे आहे. प्रत्येक जो हे हा जो आहे ना हे सगळे वासरं आहे आणि तिकडे नुकतंच झालेली ही वासरं आहे आणि त्या बाजूला त्यांच्या आया म्हणजे गोमाता आहे आणि त्यांना इकडं वेगळं ठेवलेलं आहे, कारण की ज्यावेळेस त्यांना भूक लागेल त्यावेळेस त्यांना तिकडे सोडलं जातं. ही जी आहे ती आपण जस्ट आत्ताच 2 ते 3 तासापूर्वी झालेली आहे. शेवटी आपण बघू शकतो बाय मान म्हणजे आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये खूप फरक असतो. सो इकडे समोर पण बघू शकतात, हे जे आहे ना याला कबूतरखाना म्हटलेलं आहे आणि पहिले कळालंच नाही, नंतर कळालं का प्रत्येक ज्या होलमध्ये कबूतर होते वरतीही छान अशी गोमाता इथे दिसलेली आहे. आणि यांच्यासाठी ना भरपूर असा खर्च जो जो व्यापारी देत असतात. त्याचबरोबर गावामध्ये भरपूर अशी मारवाडी गुजराती जे व्यापारी वर्ग राहतो तेही मोठी मोठी देणगी या ठिकाणी देत असतात. तर आता बघा त्यांच्यासाठी ही जागा केलेली आहे आणि आता यांना बाजूला सोडल्यानंतर यांच्या खाली जे काही शेणखत वगैरे पडलेलं असतं ते इथे गोळा केलं जातं, त्यातून ते विकलं जातं, त्यातूनही मोठ्या प्रमाणात यांना पैसा मिळत असतो. शेणखत असतं, गौऱ्या असतात.
तर असं सगळं आहे. तर ही पद्धत आहे यांची. इकडे शेणखत गोळा करताय आणि बाजूलाच इथे महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्यावरती जे बेलाचं झाड आहे खूप सुंदर असं आणि गेल्यानंतर एवढं फ्रेश वाटतं, तर खूप सुंदर होतं. सो आम्ही तिथे गेलो तर बघू शकतात. तर सगळ्यात पहिले आम्ही इथे महादेवाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर ही गोशाळा इतकी मोठी होती की हे सगळं बघण्यासाठी आमचा भरपूर वेळ जाणार होता. हे मस्त असं बेलाचं झाड आहे, छोटे छोटे बेलाचे फळं देखील इथे आलेले होते आणि इतकं मोठं बेलाचं झाड होतं. इथे पाण्याची सोय पण केलेली आहे. त्यानंतर हे आहे त्यांचं सगळं खाणं वगैरे जे गायांना वगैरे देतात. आता इथल्या सगळ्या ज्या गाया होत्या ना, तर त्या बाजूला शिफ्ट केलेल्या होत्या, कारण की त्यांना इथे खत काढायचं होतं आणि जे काही खाली पडलेलं असतं हे सगळं जे खत होतं ना ते अशा पद्धतीने काढून ट्रॅक्टरमध्ये भरतात आणि ते विकलं जातं. इकडे सगळ्या गाया माता होत्या, तर बघू शकता तितका सुंदर आणि हात लावायला देखील भीती वाटत होते, पण तितकंच आपल्याला वाटतं ना की हात लावून बघा. तर त्यांना असं वाटत होतं की आम्ही त्यांच्यासाठी काहीतरी खायला आणलेलं आहे, कारण की बराच वेळ झाला त्यांना बहुतेक खायला वगैरे दिलं नसेल, कारण की क्लिनिंग चालू होती. पाणी पण होतं तिथे सगळं ठेवलेलं. छान अशी व्यवस्था केलेली आहे. रस्त्यावरती प्लास्टिकचे कागद गोळा हे खाण्यापेक्षा आणि पोटाला त्रास होण्यापेक्षा त्यांच्यासाठी ही कधीही बेस्ट आहे. भरपूर अशा प्रकारचे दूध वगैरेही ते देतच असतात, पण त्यांच्या वासरांसाठीही I think ते त्यांना लागत असेल. तर इथे ना मिस्टरांनी मस्त चारा पाणी दिला आणि चारा पाणी आपल्या गोमातेला देणं याच्या इतकं वेगळं पुण्य कोणतंच नाहीये. आणि त्यावेळेस ते आम्हाला बोलत होते की तुम्ही नेक्स्ट टाइम येताना नैवेद्य वगैरे घेऊन या. त्यावेळेस आम्हाला माहीत नव्हतं, कारण की बरेच जण येताना गूळ आणि चपाती, गहूची चपाती असते, त्याचा नैवेद्य गोमात्यांना देत असतात. तर नेक्स्ट टाइम जेव्हा कधी येईल त्यावेळेस मी नक्कीच इथे नैवेद्य घेऊन येणारच आहे. आणि ह्या ज्या सगळ्या आहेत ना त्या वेगळ्या प्रकारच्या जातीच्या गाया आहे, यांची हाईट कमी असते आणि त्या इतक्याच राहतात, फक्त त्या हाईटने कमी आहे पण त्यांच्या वयाने त्या वाढलेल्या असतात. सो यांना इथे चारा पाणी देत होते मिस्टर. आणि सगळे जे काही लोक येतात ना, म्हणजे ज्यांना कोणाला असा वेळ घालवायचा असेल ना, आता जे आमच्या बाजूला होते ना ते जनावरांचे डॉक्टर होते आणि ते हेच सांगतात, म्हणजे ते स्वतः शेतकरी आहे, व्यापारी आहे आणि ते जनावरांचे डॉक्टर पण होते. तर तेच बोलत होते की त्यांना ज्या वेळेस काम नसतं त्यावेळेस ते रिकाम्या वेळेत इथे येतात. प्रत्येक वेळेस काही आजारीच असेल असं नाही, पण त्यांना या मध्ये वेळ घालवायला खूप आवडतो. तर इकडं मस्त अशा बैलांच्या जोड्या होत्या, किती सुंदर दिसत होतं. आणि हे सगळं बघून आम्ही म्हणजे खूप म्हणजे हे मोठ्या प्रमाणात होतं ना, तर खूप मला वेगळं आणि छान वाटलं की कुठेतरी हेही माणुसकीचं काम आपण करत आहोत. सो चला आपण बऱ्याचदा असं झालेलं आहेत ना की बघितलं आपण कत्तलखान्यामध्ये गाय वगैरे जातात आणि आमच्याकडे खूप वेळा जे आमचे आमदार आहेत त्यांनी पकडलेल्या आहेत अशा गाड्या का ज्या कत्तलखान्यामध्ये जात होत्या आणि त्यातल्या बऱ्याचशा गायी जनावरं इकडे सोडून इकडे ज्या जमा झालेल्या आहे. आणि चला यांच्यासाठी ना जो काही शेतकऱ्यांकडनं मिळणारी देणगी पण मोठ्या प्रमाणावर असते. रोजचा दिवसाचा यांचा खर्च 35 ते 30 हजारापर्यंत आहे रोजचा डेलीचा खर्च. पण त्यांना त्याच प्रमाणात भरपूर अशी मोठ्या प्रमाणात देणगीदार देखील आपल्याकडे आहे. व्यापारी वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे आणि शेतकरी हा माणूस मनाने किती मोठा असतो, त्यांच्यासाठी त्यांची जनावरही किती असतात. म्हणजे इव्हन ते जर एखाद्या बाई भाजी घ्यायला गेली तर हे बघू शकता, ते जस्ट आता 2 तासापूर्वी जन्मलेलं पिल्लू आहे आणि ते त्याच्या पायावरती उभं राहत आहे. ते आपल्या आईच्या बाळाचं तसं कधीच होत नाही. गोमातेचं पिल्लू लगेच उठून चालायला देखील लागत आहे. आणि इथं हे सगळे जस्ट म्हणजे 2, 4, 4 दिवसात जन्मलेले आहे. त्यामुळे एकतर असं आहे की यांच्याकडे ना त्यांची संख्याही वाढत जाते आणि बघू शकता ज्यांना दूध वगैरे ह्याचाही मोठ्या प्रमाणात व्यवसाय या ठिकाणी केला जाऊ शकतो. दिसायला अगदी सुरेख असं मस्त अशा या गोमाता होत्या ना आणि सगळे वासरं बघून मुलांनाही खूप छान वाटलं. आम्ही बऱ्याच वेळ इथं थांबलो होतो, त्यांची मजा बघत होतो.